शेतकरी मित्रांनो, आज मी एक तुम्हाला वेगळी गोष्ट दाखवणार आहे. आज इथे जे आम्ही आलो आहे एका जमिनीच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी, तर इथं ही वनस्पती जी आहे, ही वनस्पती किती सुंदर नाजूक फुलं आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात उगवलेली आहे इथे. ही वर्षभर नव्हती, आत्ता मोठ्या प्रमाणात उगवली. ही वनस्पती काय आहे याचा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. तर ह्या प्लॉट ज्यांचा आहे त्या टोपकर मॅडम आहेत. तर ते झाड कुठे, हे आम्ही खोदून पाहिले तर या झाडात हे कंद वर्षभर इथे राहिला आणि आता पाऊस पडल्याबरोबर उगवून आला. हे एक मुद्दा झाला. परंतु याच याच्यात मॅडमने हे कशाचं आहे म्हणून विचारलं आहे, तर ते मी अनुभव वेगळा आला. इथे तुम्हाला दाखवतो मी की जमीन, हे मॅडम इथे या तुम्ही, हे बघा, आपण पहिला पाऊस पडल्यावर ही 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 जी पांढरी जो मृदगंध येतो, मातीला जो सुगंध येतो तो याचा असतो. याला तुम्ही वास घेतला तर लक्षात येईल तुमच्या. वास घ्यायचा, माती तो मृदगंध येतो ना, पहिला पाऊस पडल्यावर जो असतो तो सुगंध येतो. तर ह्याचा अनुभव असा आला, मी 2-4 ठिकाणी हे झाडं उघडून उघडून पाहिले तर याच्या मुळ्यांचा जो सुगंध आहे आणि इथं सगळी पांढरी बुरशी, त्या पलीकडच्या झाडाला आम्ही हे झाड ज्यावेळेस खोदलं तर इथं पूर्ण तशी ती पांढरी बुरशी तयार झाली होती. म्हणजे ही बुरशी, ज्याला मायसेलिया म्हणता येईल आपल्याला, जमीन सुधरवण्याचं काम करते. म्हणजे निसर्ग या जमिनीला या वनस्पतीच्या रूपाने सुधरवण्याचं काम करतं. माझे जे अनेक मार्गदर्शक आहेत त्यापैकी एक आहेत डॉक्टर पाचेगावकर. तर डॉक्टर पाचेगावकर यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक झाडाच्या मुळांमधनं जसं आम्ही म्हणतो की काही जीवाणू जमिनीला पोषक तत्व देण्याचं काम करतात, तसं बऱ्याचशा वनस्पतींच्या मुळातून हे काही कंपाऊंड बाहेर पडतात आणि त्या कंपाऊंडचं काम असतं जमिनीला सुधरवणे. किंवा डॉक्टर भाऊ पाचेगावकरांचं म्हणणं आहे की बऱ्याचशा दगडांना सॉफ्ट करण्याचं काम हे कंपाऊंड काम करतात. त्याच्यासाठी ते तर्क देतात की मोठमोठ्या मूर्त्या कोरल्या जातात दगडामध्ये, जे लेण्या कोरल्या गेल्या, तर ह्या कशा कोरल्या गेल्या, तर कदाचित त्या काळी काही आमच्या लोकांना माहीत असेल की विशिष्ट झाडाच्या मुळीचा रस तिथे त्या दगडावर टाकला की ते दगड सॉफ्ट होत असेल आणि मग त्यांना मूर्तिकाम करण्यासाठी सोपं जात असेल. अर्थात हे लॉजिकल याच्यातून केलेला विचार आहे, परंतु जेव्हा निसर्गात आपण फिरत असतो त्यावेळेस असे हे जे अनेक वनस्पती निसर्गात दिसतात तुम्हाला, तर त्या वनस्पती हे जमिनीला सुधरवण्याचं, खडकांना फोडण्याचं काम करतात, त्याच्यातून माती तयार होते आणि हे असे पदार्थ जे आपण आत्ता दिसले आपल्याला हे तयार होतात. तर हे माहिती आपल्या सगळ्यांना व्हावी, निसर्गाचं वाचन करण्याची सवय लागावी म्हणून आपण हे या निसर्गात फिरून फिरून हे माहिती करून घ्यायची तुमच्या शेताची. धन्यवाद.